भारतातला सगळ्यात मोठा सोहळा असेल काही तर ती आहे आपल्या आळंदीची पंढरपूरची वारी. कारण असा सोहळा जगात कुठेच नाही. त्याच्यामुळे आपण आपल्या यूट्यूबवर दाखवणार आहोत की आपल्या भारतातला सगळ्यात भारी सोहळा कशा पद्धतीने साजरा केला जातो आणि कुठून कुठून लोक येऊन सगळे एकत्र होऊन एकदम मस्तपैकी एक वातावरण तयार होतं, एक परिवार तयार होतो. आता आपण पाहूयात की हे दिंडीचे अध्यक्ष वगैरे कोण आहेत, त्यांची सगळी एवढी सुंदर दिंडी जे घेऊन आलेत तर त्यांच्याविषयी आपण पाहूयात की कुठून आलेत, काय आलेत आणि इतके जण कसे जमवलेत हे सगळं आपण विचारू. नमस्कार.
नमस्कार. जय हरी, जय हरी.
आता जय हरी, जय हरी. आणि कुठून आलात तुम्ही एवढे सगळे दिंडीचे लोक घेऊन कसे आलात?
लातूर निलंगा तालुका.
अच्छा.
हडगाव उंबरगा.
तुमचं नाव काय?
शिवाजी जाधव, बाबळगाव.
बाबळगाव.
हो.
तिकडे बाबळगाव आहे का?
हा, विलासराव देशमुख.
माजी मुख्यमंत्री.
अच्छा, कारण आमचं पण बाबळगाव आहे, आमचं मागे बाबळगाव आहे.
विलासराव, हा.
मी बाबळगावचीच आहे. आमचं मागे बाबळगाव नेकनूरच्या जवळ आहे, त्याच्यामुळे म्हणलं.
हो. हा.
हा, तुमचं लातूर बाबळगाव.
हा.
बरं झालं. कोणतं का बाबळगाव असं ना आपण भेटलो.
हा. हो.
हो. आता हे सगळं जमवाजमवी करण्यासाठी तुम्हाला काय काय प्रॉब्लेम येतात किंवा कसं तुम्ही कधीपासून तयारी करता सांगा?
एक दोन महिन्यापासून तयार आहे मॅडम हे.
अच्छा.
हो.
2 महिन्यापासून तुम्ही सगळ्यांना, सगळे तयार असतात का?
तयार आहे.
मनाने तयार असतात?
हा. हा.
बळच आणलाय का तुम्हाला?
हा.
नाही ना, बघा बळच इथं कोणीच.
त्यांना त्यांच्या घरोघर भेट द्यावं लागते मॅडम.
आवड आवड. हा, घरोघर जाऊन भेट द्यावी लागते, ओढ लागते.
घरोघर जाऊन भेट द्यावं लागते तेव्हा लोक येते. हा. हा. हा.
कारण pandharpur सारखं आणि आळंदी सारखं काही नाही. यावंच वाटतं, कारण आहेच तसं.
हा. हा. हा.
नाही, कोणतंच नाहीये. तर मग आता तुम्हाला हे सगळेजण घेऊन आल्यावर कसं वाटतं? एक जबाबदारी, जिम्मेदारी काय वाटतं?
इथं काय माऊली आपल्या अडचण पडू देत नाही, माऊली आनंदात आहेत इथं लोक समजे.
हो ना?
हो.
कारण इथं सगळे सहकार्य, काहीच नाही ना, सगळेजण आपापलं सगळं व्यवस्थित
आम्हाला गावाकडे सुद्धा येत नाहीत आल्यावर. नाही नाही. व्यवस्थित.
म्हणजे म्हणतात घरी भेटत नाही एवढं इथं भेटतंय. म्हणजे बघा पंढरपूरचे vitthal आणि ज्ञानेश्वर माऊली आपल्या सगळ्यांचं किती काळजी घेतात. कारण घरपेक्षा आपण इथे जर सुखात असेल तर असं आहे ना जगात कुठे नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचं माहितीये का, आमचे जे pandharpur ज्ञानेश्वर माऊली आहेत ते तिथे गरीब श्रीमंत कुणीच नाहीये. कारण इथे जर येऊन पाहिलं ना तर सगळे एकसारखे आणि आपल्याला सगळे आपण त्यांचे लेकरं आहोत असं वाटतं. कारण एवढे ते आपल्याला खुशीने नेतात सगळेजण आणि सगळेजण कुणी थकत नाही, काही नाही, काही नाही. कारण वारकरी संप्रदाय हा खूप मोठा आहे आणि वारकरी संप्रदायामुळे आपलं सगळं म्हणून त्यांना टिकून आहे, आपला सगळा जो संसार आहे तो टिकून आहे वारकरी संप्रदायाच्या आशीर्वादाने.
हो,
<laughs>
थंड पाण्याने आंघोळ आहे सगळं, पण मस्त मस्त वाटतंय ना एकदम.
मी तर पडलेले, पाय घसरलाय, पण का मला यावंच वाटलं.
पाय घसरून पडल्यात. हा माईक घ्या तुम्ही, बोला.
तरी. <laughs>
तुमचं नाव काय?
माझं नाव सुनीता.
सुनीता.
पूर्ण नाव बोला.
सुनीताबाई.
सुनीता अरविंद नांगरे. आम्ही दोघं पण येत आहोत. लेकरं शिकायला, लग्न झालेले आहेत.
अच्छा, ही
हा.
हा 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 हा
आहे आमचे मालक आहेत. तुम्ही घेऊन येता त्यांना?
हो, मी या दिंडीचा उपाध्यक्ष आहे मॅडम.
तुम्ही दिंडीचे उपाध्यक्ष आहात.
हा हा.
हो. मग आता मला एक सांगा, तुम्ही घरी भांडणं करतात का?
कधीच नाही.
नाही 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 हा.
हा,
नाही, तुम्हाला घरी करत असेल तर इथं
नाही
नाही
होतात का?
नाही नाही,
नाही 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 नाही.
लय माया करतात
घरी कसलंच नाही. हम्म.
आमच्यासारखं म्हणजे या माऊलीनं आणि पांडुरंगानं आम्हाला एवढं सुखी ठेवलंय की आम्ही काय परमेश्वराकडे अपेक्षा करावं त्याच्याही पलीकडे भरभरून दिलंय आम्हाला.
गेल्या वर्षी आलं नाही, मग कस तर वाटत होत.
त्याच्यामुळे आम्हाला काहीच वाटत नाही. वारी आलं की एक उत्साह निर्माण होतो आणि एक मोठा सण आल्यासारखं आम्हाला वाटतंय.
हा
जसं जेणेकरून आईला जसं भेटायला जावं वाटतंय तसं माऊलीला भेटलं की इथं आलं की एक आनंद.
पायात पाय दुखला ते राहता म्हणून तसं आलो. आणि माझे वडील चलत 42 वर्ष झालं माझ्या वडिलाला पायी चलत वारी करतात.
हा. अरे बापरे, 42 वर्ष.
हा, 42 वर्ष झालं आमच्या वडिलाला. आणि
तुकाराम महाराजाच्या दिंडीत असतात तिने
अच्छा, ओ
सपन काकाचे आहेत. हा, आणि माझे वडील महिन्याला वारी करतात पंढरपूरची, दर
पंडित
महिन्याला
महिन्याला, दर महिन्याला.
महिन्याची वारी.
ते एक प्रेमच वेगळं असतं देवाचं, आणि तेवढं घडणं पण खूप मुश्किल असतं.
हो. हा, मग मी त्यांचं वडील म्हणले जा बाई आता पुढे तर होतं का नाही की म्हणल्यामुळं आम्ही आलो दोघं.
त्यातून बघा तुम्हाला
गुडघा बी दुखताय तसंच नाचत.
पाय दुखला तरी हलायचं नाही हो.
हा हा. आणि घरी 12ला जेवतो आम्हाला इथं नाश्ता सगळं येळेवर आमचे महाराज पण.
घरी 12ला जेवायचे, सकाळी दिवस निघायला भेटले.
हा.
स्वर्गात बी भेटायचं नाही एवढा इथं आनंद आहे.
आणि आमच्या गावचे पण सगळे भाऊ बंधू सगळे चांगले आहेत.
आणि आमची सगळे माता माऊली आम्हाला म्हणजे स्त्री पुरुष भेदभाव कुठलाच नाही किंवा लहान मोठा श्रीमंत गरीब
हा हा हा.
हा
असं काहीच नाही. सगळं माऊलीमय वातावरण वाटतंय आम्हाला.
इथं आमच्या नंदा पण आलेले आहेत 4-5, ते पण लय
जे दिसेल
हो का?
चांगले आहेत.
तुम्ही सगळा परिवार घेऊन आलात हो ना?
हा हा, सगळे आले गावातले सगळे.
नाही, परिवार म्हणजे आपल्या एरियातला परिवार. आता मला मी ज्यांना बहिणी मानतो ते याला नंदा मानते.
हा, आणि ते माझी जाऊ तेवढ्या सगळ्याला करते.
अच्छा,
हा, इकडं ते का ते.
हा, आशाताई
हा हा,
जाऊ बाई आहेत.
आणि ते सोनबाई आहेत, आणि ते सोनबाई आहेत.
ते सुनबाई येत. हा
आता कोणी का असं पण आहेत जाऊ बाई, बहिणी बहिणी काही म्हणा, पण
हा,
हा,
दिंडीमध्ये आहेत तुम्ही हो.
तेवढ्या माणसांना आम्हाला त्यांनी मदत करतात वर्षाला दर वर्षाला.
हो का?
आमचे आणखीन एक महाराज आहेत हो का, हरिभक्तपरायण हे वसंतरावजी जाधव हे आमच्यातले म्हणजे ह्या महाराजाच्या अगोदरचे बी म्हणजे कीर्तनकार, दोघे गुरुबंधू आहेत.
हा. अच्छा,
औशेकर महाराजाचे हे पटशिष्य आहेत दोघं बी.
अरे बाप, ते कुठे असतात महाराज?
हा, हे महाराज आमच्याकडेच लातूरला.
उमर घेत राहते.
लातूर मध्ये.
हा, उमरगा हडगा.
अच्छा, जय हरी महाराज. बरं झालं या निमित्ताने तुमचे आमचे म्हणजे भेट व्हायला लागली.
शोकत महाराज या समोर.
हा हा,
या महाराज
या दिंडीचे आता सध्याचे
हा,
दिंडी मालक,
दिंडी मालक.
हे घ्या.
अच्छा, मग
हा
हा घ्या
घ्या माईक.
माईक घ्या की.
घ्या.
आपण आता भेटतो, आता नाव वगैरे सांगा. योगायोगाने आपण भेटलेलो आहोत.
तरी मॅडम हे मुस्लिम धर्माचे असून देखील हिंदू धर्मामध्ये शौकत महाराज शेख यांचा परिचय आहे. मुस्लिम धर्माचे असून देखील आपल्या हिंदू धर्मामध्ये इतकं पारंगत आहेत की त्या bhajan मालिकेमध्ये गाथा पारायण असेल, आणखीन काही असेल, चक्री bhajan असेल किंवा हरिपाठ, काकड आरती, ज्या ज्या काही हे आहेत त्या सर्व काही मुखोद्गत आहेत त्यांना.
पण ह्याने आम्हाला आता ह्याने असं kirtan सगळं
अरे
सोबत येण्यामध्ये जो एक आनंद आहे तो
हा,
ह्यानेच घेऊन आले.
वेगळाच आहे.
अरे बाप, जगातलं एक येऊन ते ना एक अजून एक आश्चर्य मी इथं पाहिलंय.
हा,
या महाराजांविषयी यांनी सांगितलंय, मुस्लिम असून देखील त्यांनी, म्हणजे आता शब्दच नाहीत मला सांगायला, आता तुम्हीच सांगा, कारण हे शब्दाच्या पलीकडलं आहे, कारण हे पाहण्याचं आश्चर्यच नाही.
हो हो हा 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 हो. आम्हाला असं एवढा अप्रूप करतात हे ना, आम्ही पण करतो त्यांना एवढं असं.
हा हो ना, कारण हे आश्चर्य म्हणजे खूप मोठं आश्चर्य आहे.
हा हा, आणि मदत पण केली सगळ्यांनी.
कारण काय आहे माहितीये का? हो ना,
हा, गावाकडून.
आणि सुरुवातीला या महाराजाचं kirtan हे ठेवण्यामध्ये
हा
हे ह्याने लय केले.
या व्यक्तीचा सिंहाचा वाटा
हा, ह्याने दिले
हा,
आणि हे बाबळगावचे जाधव साहेब आहेत.
पाला.
ओके,
ह्याने म्हणले की बाबा आता महाराज एवढं kirtan करा आहोत तर आपण पायी दिंडी काढूया.
हा,
महाराज गरीब कुटुंबामधले असल्यामुळं सुरुवातीला मदत, आज देखील यांची गाडी आहे, ही 12 टायरची गाडी यांची आहे.
गाडी गाडी ह्यांचीच आहे.
अरे बाप,
हा, दिंडीला जे काही लागेल ते सढळ हाताने मदत करून आणि सगळ्या लोकांना घेऊन चालण्यामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा आहे.
ह्यांनी मदत केली मोठी.
आणि माझ्या गावातले नागरिक देखील तशाच पद्धतीनं आजूबाजूच्या पंचक्रोशीमधले हे भोळे भाविक सगळे भक्त त्या ठिकाणी येतात. फक्त काय म्हणलं तर या वाहनाचं जा ये करण्यासाठी लागणारा जो काही खर्च असेल तेवढाच खर्च घेतला जातो, नाहीतर कुठल्याच प्रकारचं कुणाला या
हा,
आम्ही मागायला पुन्हा जात नाही.
महाराजाला बी कुठल्या प्रकारचं मानधन नाही किंवा कुठली कमाईचा विषय नाही.
काहीच नाही.
नाही नाही नाही.
असा एकमेव महाराज आमच्या बघण्यात, नाहीतर बाकीच्या महाराजाचे सगळे उद्योग झालेले आहेत, मोठमोठे दिंड्या, हजार हजार लोक त्याला पैसे, असं नाही. आमची 200-300 लोकांची दिंडी आहे. गोरगरीब जसे असतील तसे सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालण्याचं एक मोठं,
आणि आम्ही पण चटणी भाकर खाऊन जायचेच आहोत सगळे.
हा
नाही खरंच चांगलं. आता या महाराजांविषयी महाराज तुम्ही बोला आता, कारण जे काही ऐकलं ना ते असं खूप,
माझा विद्यार्थी आहे मॅडम विशेष.
अरे बापरे, नवीन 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 सगळे असे पानं उलगडत चालले की तुम्ही समाजासाठी किती काय काय करू शकता आणि किती खरंच आदर्श घेण्यासारखं आहे
हा हा हो हा हो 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 हा हा.
आणि आज मी त्यांचा विद्यार्थी झालो या नात्यानं, माऊलीच्या नात्यानं.
या नात्याने. बघा,
हे माझं फार मोठं भाग्य समजतो मी.
गुरु शिष्य आहेत आणि यांचं नातं एक आता वेगळ्या वेगळ्या
आता ह्यांचं
आता ते माझे गुरु, मी त्यांचा शिष्य.
वळणावर. हा, आधी हे गुरु होते, हे शिष्य होते, आता हे गुरु आहेत आणि हे शिष्य आहेत.
आमच्या घरी येत होते अभ्यास करायला.
अरे बापरे, एक खूप मोठ्या मोठ्या गोष्टी पाहायला भेटायला लागल्यात, खूप ऐकायला भेटायला लागले.
हा, आम्हाला खूप खूप त्या गोष्टीची. हा.
कारण की महाराज आता तुम्ही स्वतःविषयी सांगा की काय तुमच्यात बदल झाला किंवा तुम्हाला काय कसं घडले तुम्ही, कारण आम्ही जे ऐकलो ते खूप असं म्हणजे ऐकायला भेटणारच नाहीये कुठे जगात, जगात कुठे भेटणार नाहीये.
कसं घडलो महाराज, कसं घडलो हे सांगा थोडक्यात.
कारण काय माहितीये का, समाजाचं बंधन हे खूप मोठं असतं आणि समाजाच्या बंधनामधून बाहेर निघून तुम्ही आम्हाला म्हणजे असं डोळे उघडले आमचे, तर तुम्ही दोन शब्द बोलावं असं आमची सगळ्यांची इच्छा आहे. होय, आता बोला तुम्ही काय बोलताय.
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगळ, या साधुक्तीप्रमाणे हे जो वारकरी संप्रदाय विशाल अंतकरणाचा आहे आणि यामध्ये कसल्याच प्रकारचा भेद नाही. उच्च नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखुनिया. हा जो वारकरी संप्रदाय आहे, यारे यारे लहान थोर, याती भलत्या नारी नर, करावा विचार न लगे चिंता कोणाशी. या ठिकाणी कसल्याच सकळास येते आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. म्हणून हा जो वारकरी संप्रदाय आहे फार विशाल अंतकरणाचा आहे आणि याच्यामध्ये एक मन भरून येतं. आणि जो वारसा आहे माझ्या वडिलापासून वारसा आहे, कारण माझे वडीलही शेवटपर्यंत म्हणजे पंढरपूरच्या वाऱ्या त्या ठिकाणी केल्या. तोच वारसा पुढं या ठिकाणी नेण्याचं काम आम्ही करतो. सर या अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, हे वसंत महाराज आहेत, यांच्या समक्ष हे सर्व कार्य चालतं. तसंच सहकार्य जास्तीत जास्त आमचे शशिकलाबाई ताई वाडीकर ह्या सुंदर असं काकडा म्हणतात, दिंडी पूर्ण या ठिकाणी यांच्यावरतीच आधारित आहे. असं सर्वजण महिला bhajan असं हे
महिला bhajan,
खूप सुंदर, खूप सुंदर. कारण
चाललेलं आहे.
गोविंदराव थोरमोठे
खूप ऐकायला असं नवल भेटलेलं आहे आणि डोळे उघडण्यासारखं एक नवल पण ऐकायला भेटलं आणि तुमच्या सगळ्यांची भेट झाली ते खूप छान.
इकडे.
तुमच्या सगळ्यांचा प्रवास खूप खूप
आणि तुम्ही पण या ठिकाणी येऊन आमची मुलाखत घेतला, त्याच्याबद्दल आम्हाला म्हणजे एक वेगळाच उत्साह या ठिकाणी निर्माण झाला. कारण जेवण करून आता थोडं आराम करण्याच्या मार्गावर होत्या महिला हे सगळेच, पण तुम्ही आल्याच्या नंतर एक वेगळंच त्या ठिकाणी वातावरण निर्माण झालं आणि थोडक्यात महिला या ठिकाणी फुगडी खेळणार आहेत. तुम्ही ते हा
उत्साह झाला खूप.
उत्साह उत्साह
आनंद वाटला आम्हाला, तुम्ही आले आनंद वाटला.
आनंद वाटला, त्यासाठी फुगडीचा एक कार्यक्रम तुम्ही हे करून घ्यावं ही आमच्या भगिनीकडून अपेक्षा
घेऊन घ्या आपण सगळेच घेऊन घ्या.
हा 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 हा.
हो, नक्कीच नक्कीच, 100%.
आहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. अन्नदाते यांचा सत्कार आमच्या दिंडीतील सो काकी हे सर्वांच्या शशिकला काकी यांना विनंती करतो की त्यांनी श्रीकांत चव्हाण यांच्या मिसेसचा या अन्नदात्याचा सत्कार श्रीफळ देऊन करावा ही मी त्यांना विनंती करतो. vitthal श्री.